आता आज नवीन पराक्रम प्रतिष्ठाचा बघूया. प्रतिष्ठा काय करायला बघा. फडा हातात आहे, झाडू सुपली हातात आहे, बहुतेक झाडायला सुरू केलं वाटतं तिनं. प्रतिष्ठा काय करायलीस? का घाण झाले? आणि हे कधीपासून झाडायलात? हा, आणि कसं तू म्हणजे तुला कोणी सांगितलं नेमकं झाडायला का मनानच? इकडं बघ बरं तू, इकडं बघ. ते कानाला काय लावलंस ते? कानाला कानाला हेडफोन लावले वाटतं की? हम्म अरे मला वाटायला बहुतेक ते थंडीसाठी आहे. हम्म कसं झाडता बघू बरं, झाडून दाखवा, झाड दाखवा बरं. हम्म झाडत या बरं माझ्याकडे, झाडत या, झाड झाडत या बरं, बघू तुम्हाला झाडता येतं का? हम्म झाडा झाडा. म्हणजे मम्मीनं झाडलं नाही म्हणून तू झाडायलीस का? हम्म हम्म मग आता कसं ग, मग घरातलं ते कोण झाडणार आहे? घरातलं झाडून घेतलंस? हम्म जेवण झालंय का पण? आ काय खाल्लं होतं? भात आणि हम्म भात आणि काहीच नाही, फक्त भात राईस खाल्ला होता का? निलंगा राईस खाल्ला होता का? हम्म आता कसं झाडायचं नेमकं आता? हा आता हा कचरा नेऊन कुठे टाकायचा? हा कचरा नेऊन कुठे टाकायचा? कुठं कुठं पण घरात म्हणजे नेमकं कुठं मला दाखवा की. बघा आता प्रतिष्ठा कचरा नेऊन टाकायली बघा आता मध्ये, बघू आता कुठं टाकायली ती नेमका.
कलेक्टर बिलेक्टर त्यांच्याकडे नसतंय तसलं.
चला आणखी डबल आता.
त्यांच्याकडे ना.
हा बघा बघा साफसफाईसाठी किती उत्साही आहे बघा, बघा तिनं साफसफाईसाठी किती उत्साही बघा. दुसरी फेर आता बॅरलच्या पलीकडे घ्या बरं, बॅरलच्या पलीकडे जाऊन घ्या. चला पटापट काम करायचं, पटापट. हा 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 इथं थोडी कमी घाण होती काय की, पटापट करा. हम्म हम्म थंडी जास्त वाजायली काय? थंडी जास्त वाजायली? हुडी घातली म्हणून विचारायले. हम्म हा झाडा पटकन. आणि पप्पा कुठे आहेत आज? पप्पा व्हिडिओ मध्ये दिसणार काय नाही?
गावात गेले.
गावात? गावात का शेतात? गावात का शेतात? गावात गेलेत. तुझी मम्मी कुठं आहे? कुठे आहे मम्मी? मी आहे. हा
चालेल.
झाडू चालू आहे आता. आता तीच लागलं, आता साफसफाईच्या कामाला लागली. स्वच्छतेतून समृद्धीकडे. हा, स्वच्छता करायची काय? हम्म, करा करा करा. कुठं? अं, करा करा करा, स्वच्छता करा.
ते मोठं राहिलंय.
हा हा, बरं, आणखी? हा, आणि कंटाळा येईना का? दम येईना का? थोडं दमलीस? बापरे. प्रतिष्ठा, इकडे बघ. हा. दम आला का? मग थोडं बसतेस का? थोडं बसतेस का? झाडायचं झालंय ना आता, बस थोडं. हम्म. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.